नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. Lucky Sky चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत मैत्रिणीच्या वाढदिवसाला. मीनाताई यांचा आज वाढदिवस आहे. तर वाढदिवसाचा आम्ही काय काय धमाल मस्ती करतो हे तुम्ही या व्हिडिओत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू.
पण विचारू नको. जे मेन जोक करणार माणूस त्यालाच असं पुढे जाऊ नंतर मग ते टिकलीच्या.
आणि पलीकडून जा, म्हणजे इकडून फोटो चांगला. पलीकडून जा, पलीकडून जा.
आता हे मराठमोळा आहे बरं का एकदम. तुझ्यासाठी खास. आता कळालं म्हणजे माझी भाची सांग.
आधी फोटो
त्याला चक्कर मारून झाला.
अगं तू पलीकडनंच येऊन जा सगळी.
आधी लावून घे.
तिकडनंच येतो पण.
आधी इकडनं सगळ्यांचा फोटो
आमचा अधिकार तिथे, तुम्ही काळजी करू नका. आता घ्या फोटो, काहीतरी वेगळा तरी घ्या असं. झालं. आता कोण आहे?
घ्या त्यांचं.
ते का तांब्या धरून घे आता.
व्हिडिओ बंद केला?
नाही, चालू आहे फक्त ऑन करून ऑफ करायला. वाढदिवसाच्या आभाळावर शुभेच्छा. आभाळ एवढा. कोण आहे? चालू नका ठेवू असं ऑन करा, म्हणजे मेमरी जास्त नाही होत.
फोटो काढला तुम्ही?
ते 11 जणी शबाना झाली, ती 12वी आहे.
हा ना.
किती मोजल्या का? नाही का, 3 3 6 9 5 12.
आपण भूक लागली असेल.
अरे, राणी तर म्हणे मी गाडीवर आहे.
खाणं पिणं करून झालं. रिकामी येणार आहे, नाही खाणं.
तुझ्यासोबत बोलणं झालं का सीमा? स्वातीचं राणीचं, राणीसोबत राणी निघाली होती, पुन्हा परत गेली सीमा.
यांना सांगतो पोरगी दिली.
हा, म्हणून मग ती परत गेली, गाडीवर निघाली होती.
तिथं सोन्याची तरी येते. म्हणजे सोन्याची मायको राहायचं पप्पा गावचीच आहे.
कोणत्या सोन्याचे?
मी आता दोन तीन विचार
माझी एक्सेप्ट नाही केली रिक्वेस्ट तोपर्यंत येणार नाही, तुझं नाव नाही येणार.
मुंबईला राहायला.
रिक्वेस्ट एक्सेप्ट नाही केली ना तोपर्यंत येणार नाही ते नाव.
कोणाचं?
हॉटेलवाल्यांची इथे तिचं मामा सासऱ्याचं गाव. ही कोणती सोनार आहे? सोनं नाही का?
कोणते?
तुमची बहीण कुठे मसाला बाजू गेली. जाऊ. मसाला बाजू मुंबईला तिची. तिच्या मुलाला दिली.
कुठं तर काढले, कुठं तर काढले.
तिच्या काकाच्या मुलाला ना, हे भीमा गायकवाडची पोरगी दिली
त्या साईडनं ओवाळा, म्हणजे मग दिसतं. हां, तिकडनं ओवाळा.
निमगावला दिली ती. पहिला सांग. त्याची चुलत बहीण इकडे सोन्याला माझं सोनं दिली.
हा, असेल मग. सगळे 11 आहे का?
सगळ्यांना सोडून त्यांना काय करतो?
नाही, भरपूर झालं. तू फक्त साखर खा.
मी साखर नाही दिली बरं तुला. मी साखर दिली नाही तेवढ्यासाठी.
उद्या जास्त.
मी पण नाही दिली, म्हणजे जिम करतोय, जिम करतोय, मी पण नाही दिली. नाही ना, कमवायला कुठं जावं लागतं, इथं घरात बसून खायला काय वेळ लागतोय?
हे ना, जेवण झालं का मग जातं बरं का? जेवायच्या आधी चांगलं जातं कधी कधी. पण मग म्हणतं मला खायचं बाहेर जेवायला जायचं.
बरोबर आहे खरंच.
पण ते जेवायला लय भारी लागतं.
उभे राहा ना, उभे राहा.
व्हिडिओ मध्ये माझी बाई दिसते आकारती.
जा.
समोर समोर त्या गाड्यांच्या शेजारी लावली.
घरी उठले 10:30 10:45ला.
संगीता तोपर्यंत घे ना तू.
नाही का?
स्वातीने बोलली,
नेहमीच्या वेळेत उठले आणि म्हटलं आता उठला नाही.
स्पीकर
5 मिनिटं मला उठवलं, असं नाही आलं, एवढी छान झोपली होती.
माझ्याकडे व्हिडिओ.
मी आता निरोप देणार होते, म्हटलं आत्याला माहिती आहे की नाही, दोन तीनदा विचारला आता.
नाही, आता झाला, विषय नाही झाला. रात्री किती वाजता फोन झाला?
आता सकाळी आता आला तर माझ्याकडे.
त्यांना माहितीच नाही ना, विषय झालेला नाही. रात्री किती विषय झाला यांचा फोन?
मी आता नाही म्हटलं, तिला कुठे जायचं नाही म्हटलं, उद्या जायचं म्हटलं बरोबर.
हा, उद्या.
मोठा मोठा हात राहिले खायला.
म्हणून मग कन्फ्युज झाली मी, म्हटलं म्हणून उठी नाही बा.
रात्रीची आईस्क्रीम खाणार माहिती काय तुम्ही म्हणा आता काय तुम्हाला पुढचा विषय नको सांग. पाहिलं का? आता इकडे ना मी काय फ्री मध्ये, तुम्ही फ्री मध्ये, बाकीच्यांचं नाही. तुम्हाला तर माहितीच आहे, मी थोडासा विचार केला तर पण याला एकदम जवळ आहे, काय विचार करायचा म्हटलं.
शुगर फ्री,
शुगर फ्री का? बापरे, आम्ही तिकडे होते ना, बापरे बाप. आता बरंच लांब आली इकडं आमच्यापासून, त्याच्यामुळे कमी आली.
कोण राहिले?
संगीता.
चारा चारा.
पॉवरफुल काही काही
चमचा आला, चमचा आला.
नाही ग, जरा धर तू.
जरा दाबून.
नाही खाऊ घालते. लक्षात ठेव,
मग त्यांनाच यायला सांगितलं.
नाही, बायकाच घेतात पण काय बायकाच घेतात.
सगळ्यांना
या सगळ्यांनी असं उभे राहा.
सगळ्यांनाच व्हिडिओ झाला पाहिजे यार, 15 मिनिटात.
सगळ्यांनी उभे राहा. या काय एक तास म्हणजे असं एक फोटो घ्यायचा.
सगळ्या बाजूला उभे राहा, फोटो घे.
सगळेच येणार?
तू ये, तुझं काय नाव आहे मला म्हणजे
शीतल.
मी तुला पुढं पण भेटलं, माझ्या लक्षात आलं. मी सांगायचं तर सांगितलं, तो विचारायचं मला कोण होती, मग म्हटलं थांबा.
संजू बाबा, प्रवीणची बायको जरी म्हटलं तरी लगेच ओळखते.
काहीतरी खाण्यात नको का?
नाही, असंच घेऊ.
फोटो काढायला बदल.
माझ्या ह्याच्यात का? हा, त्यालाच फोटो काढणार ना. आता इकडे आता इकडे तुमच्या.
दोन दोन.
पुन्हा येणार ना.
तिला परत येऊ.
अच्छे से निकाला हाँ.
अरे उस मोबाईल में निकाला.
धर याच्यात काढ.
मेरा मोबाईल रख दे नीचे, रख दे नीचे.
ती चेअर थोडी सरकून घे ना संगीता, म्हणजे तुला स्पेस भेटेल मागे जायला.
पीछे का थोडा.
हो, खिडकी होते का सगळ्यांना जागा? अशा तिरप्या
नाही, इकडे एक नाही, तिकडे कमी.
इथे आता केक कापून झालेला आहे. सर्वजणींनी बर्थडे गर्लला केक चारून झालेला आहे. आता इथे फोटोशूट वगैरे चालू आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या मागे फोटोशूट चालू आहे.
हा, ज्याला लागेल ते घे. बसते मी, बसते. आधी फोटो काढते तुमचे सगळे. हा, आधी तर आज इथं मीनाताईच्या बड्डेला आलो आहोत आम्ही. मिसळ पार्टी, मिसळ पाव. हे बघा.
हाय करा फक्त सगळ्यांनी. हाय, दिसतंय का? हाय हाय करा.
काय मीना?
आहे ना, हे काय?
मीना.
एक घास भरवा ना. बर्थडे गर्लला घासही नाही भरवा तुम्ही. हा.
आम्ही पार्टनर मध्ये घेतोय सगळं.
इकडनं घे ना, इकडनं घे ना.
कुठनं?
झालं खरंच का?
म्हणून मॅम बसा हो.
आपल्या बरोबर इथं नाही का तुम्ही आल्या?
का?
केक तर खा मग.
सगळ्यांचे घ्या.
फोटो काय? फोटो.
ए, आल्या बघ त्या.
या या.
झालं का बर्थडे सेलिब्रेशन?
बघा इकडं, इकडं बघा ना फोटो.
इथे आम्ही सर्वजण मिसळ खायला बसलेलो आहोत. तुम्ही बघू शकता, इथे सर्वजण बसलेले आहेत. हे बघा, सर्वजण मी पण बसलेले आहे इथे.
राणी खाऊन घे. मोना मॅडम, उसळ खूप छान झाली. मिसळ मिसळ चटकदार.
कोण बनवली का?
तुला फुटेज देते अजून घेऊन.
थोडी थोडी घ्या, चटकदार आहे मिसळ.
नाशिकची स्पेशल
मिसळ.
मिसळच्या त्याच्यात विसरली मी, चपाती आणल्या.
चपात्या आणल्या?
हो, मला त्रास होता लक्षात विसरले मस्तीमध्ये बघ. बरं नाही. नाही का? मी गेल्या कोणाला लागत आहे.
या मिसळ पाव खायला.
मिसळ पाव.
तुझा फुटेज घेते. परत तुमचा अनमोल बाईट द्या प्लीज, म्हणजे मिसळबद्दल बोला.
मिसळ खूप छान झाली खरंच. मस्त ये मला. एकदम भारी.
एकच
बिझनेस सेट करू शकतो आपण.
तुमचा
बिझनेस सेट करू शकतो.
तुमची मिसळ कशी झाली?
छान. पूनम.
लय भारी, लय भारी.
मिसळ लय भारी.
म्हणजे इकडून पोटावर पाय पडला का आपण पोट भरू शकतो.
रुची मम्मी.
हाय.
काहीच हरकत नाही.
एकदम टेस्टी.
एकदम छान.
खरंच खूप छान झालं.
राणीताई, मिसळ कशी झाली?
नाशिकची मिसळ एक नंबर.
एक नंबर.
मी खाते.
केक कापून झाल्यानंतर सर्वांनी मिसळचा आस्वाद घेतल्यानंतर आता थंड थंड इथे मटका मावा कुल्फी खात आहे सर्वजण. तुम्ही बघू शकता, हे सर्वजण मटका कुल्फी खात आहे.
कशी? कुल्फी पार्टी हा.
मस्त आहे ना? घे ना.
गाडीच पकडली भाऊ.
अजून एक राहील.
ताईला थोडी स्पेशल करा.
एक तर फ्रीज नाही घरात.
बाहेर कशा सांगा लागतं?
फ्रीज नाही ना हो.
ए लकी,
कशाला एवढी आठवण करावं लागते? उचका लागून जाते. उचका देऊ देऊ ड्राय होऊन जाईल. तिलाच पाणी पाजायला जावं लागेल
नाही, आता मोबाईल घ्यायचा.
हा का? बर्थडे
पुढच्या महिन्यात फुल पार्टी पाहिजे.
बदाम.
पुढच्या महिन्यात पण.
पुढच्या महिन्यात दर महिन्यात मोबाईलची का?
मोबाईलची का?
अॅनिव्हर्सरी वाटतं. अॅनिव्हर्सरी ना.
22 मार्च.
कोण कसं येते ते बघते ना.
वा वा वा. अर्धी बार्धी संपल्यावर का?
मग आता.
काय पाय बासता बाई. म्हटलं बाहेरचे लाईट बंद करा.
चालू आहे का?
हा. सगळे लाईट.
पोरांनी नाही, ते मोठ्या पोरांनी. लाईट चालू करायची मग.
चला तर मंडळी, हा पार्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच दुसरा पार्ट येणार आहे. दुसऱ्या पार्टमध्ये आम्ही सर्वांनी डान्स केलेला आहे, तर तुम्ही तोही पार्ट आवर्जून बघा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.